ह्या मतदारसंघातले आमदार आणि या जिल्ह्याचे खासदार हे अतिशय पोटातून ओरड ओरडत ओरडत सांगत होते की आमचा माज उतरवणार. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्षाचा, मल्हार पाटलाचा माज उतरवणार, पण त्यांची माज मस्ती ही अक्षरशः खड्डे पडलेल्या रस्त्यांवर लोकांनी टाकलेली आहे. त्यांची माज मस्ती सगळी उतरून टाकलेली आहे. तो ज्या चरबीने आणि ज्या मस्तवालपणे माता भगिनींचा अपमान करायचा, या शहरामध्ये लोकांना, अधिकाऱ्यांना शिवीगाळ करायचा, शहराची अतिशय बकाल अवस्था ज्या खासदार आणि आमदारांनी करून ठेवलेली होती, त्यांना उत्तर म्हणून मायबाप जनतेनं भारतीय जनता पक्षाला अतिशय ताकदीनं यावेळेस निवडून दिलेला आहे. आणि जिल्ह्यामध्ये मी अतिशय नम्रतेनं सांगतो की जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीला घवघवीत असं यश मिळालेलं आहे. ह्या महाविकास आघाडीचे उबाठा असेल किंवा ह्या कुठल्या पण पक्षाला साधं नगराध्यक्ष निवडून आणता आलेलं नाहीये. शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये आठ का सात नगरसेवक ह्यांचे आईस्क्रीम कोनवाल्यांचे निवडून आलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली अवकात ही मायबाप जनतेनं आपल्याला दाखवून दिलेली आहे. आपल्याला खूप आनंद होत होता लोकसभेमध्ये सहानुभूतीच्या लाटेवर, एक विशिष्ट समाजाच्या लाटेवर एका माझ्या माऊलीला पराभूत केल्याचा अतिशय राक्षसी आनंद या खासदाराला होता. त्याला त्याची अवकात ही जनतेनं दाखवून दिलेली.
निवडणुकीदरम्यान.